म्हणलं ते म्हणले भांडणामुळे ते भीती वाटते असं थोडी. मी म्हणलं नका जाऊ, इथंच राहा मग, कशाला जाता दोन.
अगं ऐक ना, वाल्मिक कराड आणि त्याची लोकं मला मारून टाकतील, असं santosh deshmukh यांनी हत्येच्या आदल्या दिवशी आपल्या पत्नीला सांगितलं होतं. ही धक्कादायक माहिती दोषारोप पत्रातील अश्विनी देशमुख यांच्या जबाबातून समोर आली आहे. तर विषय समजून घेऊयात. आठ डिसेंबर रोजी santosh deshmukh आणि पत्नी अश्विनी देशमुख यांच्यामध्ये या संदर्भात चर्चा देखील झाली होती. त्यानंतर पुढच्याच दिवशी नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. सात आणि आठ डिसेंबरला काय घडलं होतं याचा उल्लेख अश्विनी देशमुख यांनी त्यांच्या जबाबात दिलाय. सीआयडीचे तपास अधिकारी किरण पाटील यांनी अश्विनी देशमुख यांचा जबाब नोंदवून घेतला. यात santosh deshmukh यांच्या पत्नी म्हणाल्या, विष्णू चाटेचा माझे पती santosh deshmukh यांना फोन आला. याला विष्णू चाटेशी बोलणं झाल्यानंतर santosh deshmukh फार घाबरलेले होते. ते मला म्हणाले, वाल्मिक कराड आणि त्याची लोकं मला मारून टाकतील. त्यांच्या चेहऱ्यावर अस्वस्थता आणि भीती दिसत होती. पुढे विष्णू चाटे santosh deshmukh यांना म्हणाला की तुला आमच्या आणि कंपनीच्या मध्ये पडायची गरज नव्हती, तुला लय जड जाईल, तुला वाल्मिक अण्णा आणि आम्ही जिवंत सोडणार नाही, असं तो म्हणाला होता. विष्णू चाटेच्या फोनमुळे मला टेन्शन आलंय असं santosh deshmukh यांनी पत्नीला सांगितलं होतं. त्यावर santosh deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी त्यांना धीर दिला. तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे तुमचं कोणी वाईट करणार नाही, उगाच काळजी करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्या, असं अश्विनी देशमुखांनी सांगितलं होतं. santosh deshmukh यावेळी पत्नीला म्हणाले होते की तुला माहित नाही तो वाल्मिक कराड हा गुंड आहे, त्याची राजकीय नेत्यांसोबत उठबस आहे, तो आणि त्याचे लोक मला मारून टाकतील, असं शेवटचं प्रत्यक्ष संभाषण santosh deshmukhaंसोबत झालं होतं, असं अश्विनी देशमुख यांच्या जबाबामध्ये नमूद करण्यात आलंय. यानंतर आता समाज माध्यमांवर तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. तुम्हाला या घडलेल्या प्रकाराबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.